झाले बाई बाई एकदाचे. <laughs> मशा मला लय आवडतात मोतीचूरचे लाडू, बुंदीचे लाडू, बुंदीचे लाडू करणं भले बाई बिकट आहेत, त्याच्यात मी काय करत नाही, हमेशा हमेशा त्याला लय आवडतात. आता आला की पाय ना, त्याला सांगितलं बुंदीचे लाडू केले की कसं म्हणते, दे नाही खायला, दे नाही लक्ष्मी पूजनाला का हे पाहिजे आई, दे नाही मला खायला म्हणतेच. <laughs> जोडले का बाई? सांग, म्या म्हटलं ना येतो माया जोडू लागेले. हा लागे जोडले लागे एकली ना. बाई ते की नाही पटपट जोडा लागतात आणि उशीक जरी थंड झाले ना मग जुटत नाहीत, आणि गरम गरम हाताला चटके लागतात पण जोडा लागतातच. <laughs> थंड झाले की मग जुटतच नाही. मागच्या पर्यंत बाई मासारा वायाच गेलं, मग लेकरानं बुंदीच खाल्ली, म्हणे जाऊ दे आई म्हणे बुंदीचा लाडू नाही पण बुंदी तर साजरी झाली. <laughs> वाटीत घेऊ घेऊ बुंदीच खाल्ली, मग जुटलेच नाहीत बाई लाडू. मग म्हटलं डबल पाक करा आणि हे करा, म्हटलं गोड होतीन बाई ते, मग तुम्हाला तर माहित आहे गोड खात नाहीत लय, मग बुंदीच खाल्ली. मग औंदा म्या घाईच केली जोड्याची, जुटली बाई पहा ना मस्त जुटले की नाही. हो ना माय बाई मस्त झाले, जसं काही एकच आहे. <laughs> लय साजरे मस्त झाले माय बाई. पहा ना चव पहा ना. नाही हो माय, लक्ष्मीपूजन झालं राहिलं मी का खाऊ का माय बाई हात माय बाई. आ बाई आता हे लाडू काय आले लक्ष्मीपूजनाला पाहिजेत, याचं काही काम नाही. हे मी श्यामले लय आवडतात, लहानपणापासूनच त्याला आवडतात बुंदीचा लाडू, बुंदीचा लाडू. <laughs> पहिले आम्ही तिकडे गावात राहो की नाही खेळावर, मग लग्नात पंक्ती गिंगतीत बोलावलं की जसं गावात आता पंक्तीत बुंदीच अशी, मग ती रंगाची बुंदी आली की त्याला भल्ला हरी माता मा पात्रावळची घेत जायला लागे, मा पात्रावळीवर असली की म्हणे आई ती दे ना, लाल लाल दे ना. <laughs> ती घे लाडू जो असला मा एखाद्याच्या श्रीमंताच्या लग्नात असला माय बाई मशा मला इतकं हरी की त्याला इतकं आवळे दावा की इतकं भेटी ना हो बाई. <laughs> आता म्हणून तुम्ही घरीच करतो, आताही आवडतात त्याले. हो काही पदार्थ असे असतात लहानपणापासून आवडतात, आता मोठा झाला पण तरी आवडतात, आवडीनं खाते तो. तो बेसनाचा लाडू नाही खाते एवढा आवडीनं, थोडा बुंदीचा लाडू आवडीनं खाते. <laughs> हो ना बाई आली पाहिजेत ना माय, मला नाही येत बाई, मी म्हणजे मी केलीच नाहीत बाई, मी धडधड बेसनाचे लाडू केले माय, रव्याचे लाडू बेसनाचे लाडू हे असं करू बाई आम्ही. असे बुंदीचे लाडू केले नाही माय, बुंदी करणं बुंदीचे लाडू करणं <laughs> तुम्हालाच गट्टे माय बाई ते बाई. तरी बी हे बा 2-3 काढून ठेवा लक्ष्मीपूजनासाठी, मग एका परी पाहुणे द्या, एका परी दिले गरम गरम ताजे ताजे आवडतात तर. पण लक्ष्मीपूजनासाठी तर 2-3 तर काढून ठेवा, केलं घरात एवढं दिवाळीच्या पुढे देवीले नैवेद्य दाखवा त्याचा, असं म्हणता का? बरं ठेवतो मग काढून, 5 ठेवतो ना माझ्या, 2-3 कायले 5च ठेवतो मी. काही समजा अशी काही लक्ष्मीपूजनाच्या फराळ दिवाळीच्या फराळात म्हणून नाही करत हे, असेच केले समजा. आणि दिवाळीच्या फराळात बेसनाचे केले ना माय बे, लगे तिळाचे केले त्या दिवशी महिन्यात, तुम्हाला तर माहित आहे शंकरपाळे अनारसा करंजी चिवडा हे दिवाळीचं फराळाचं, हे लाडू मी स्पेशल माशामासाठी करतो. हो पण तरी बी काढा मग काय तर काही बनता बनता का घरात झाले ना ताजं ताजं, उष्टही नाही केलं कोण, काढून ठेवा 5 लाडू एका न्याऱ्या डब्यात आणि पूजनाच्या दिवशी मग ते नैवेद्याच्या ताटात ठेवा, मग काय ह्याच्यातले खाल्ले तर चालतात मग. तसं म्हणता का? द्या मग ते वाटी द्या त्याची, काढून ठेवतो. बरोबर आहे, घरात झाला देवाला नैवेद्य दाखवा आहे की नाही. काढा बाई मग काढा तुमच्याच हातानं.
मम्मी काय करून राहिली मम्मी? लाडू केले का?
<laughs> बाई बाई बाई, पाहुणे आले त्यातून कळलं का हो?
मम्मी पाय त्यातूनच मला वास आला. <laughs> केलेस काय? फार सुद्धा दे एक दे, पाहू दे कसा झाला तर चव सांगतो ना मी तुला टेस्ट.
हो रे बाबू, केले ना मग, तुला आवडतात आणि करणार नाही तर काय तुम्ही. औंदा माझ्या जीवावर आलती, पण तरी बी म्हटलं नाही, करतोस महाराजासाठी. अरे हात तर धुये, हात पाय धुणं तसंच खात काय?
<laughs> धुतले धुतले, हात पाय धुतले.
हा माईक बाई घे ना काढून यातले. हो <laughs> देवाला नैवेद्य काढू दे बापा जवळ बा.
बरं बरं, काढा ना काढा.
काकू आता वापस घेणार नाही किसना मी. किती घेत नेऊन राहिला, वापस आणून राहिला निरा. एकदा तर सांग ना तुला कोणते पाहिजेत तर. अरे बा काकू, मी वापस द्यायला नाही आलो ना, मला अजून पाहिजे ना. हे झाडाचं एक पाकिटच देऊन द्या. माझ्या बाबा म्हणतात ते एक एक महागात जाते, त्याच्यापेक्षा पाकिटच आण.
बापा रे, अजून घेतो काय? घे ना मग, घे घे त्यातलं घे. कोणतं कोणतं पाहिजे? मोठ्या झाडाचं पाहिजे का लाईन झाडाचं पाहिजे? हे बाई, हे मोठ्या झाडाचं 265 रुपयाचं आहे. याच्यात लगे लाईन झाडाचं बी आहे हे 170 रुपयाचं. आणि त्याच्यापेक्षा लाईन लागत असतील तर ते बी आहेत ना रे, 100 रुपयाचं पाकिटवाला आहे ना. कोण दे बदर आहेत.
चांगलं कोणतं राहील काकू?
मला काय माहित रे, आता जेवढं मोठा घेशील ना तेवढं चांगलं. एवढं तर नक्की मात्र खरं आहे. जेवढं मोठं घेशील तेवढं लय मोठं पेटीन ना, ते लय दूर जाईन. लहान घेशील ते लहान चुकलं होईल. मोठंच घे ना मग.
बरोबर आहे काकू, मोठं घेतलं तर लय दूर जाईन, पण मोठं महाग बी आहे ना काकू. असं करा ना, तुम्ही मला एक मोठं लावून दाखवा आणि एक लहान लावून दाखवा. मग मी पाहतो की वर किती दूर दूर जातात बा ते कसं काय आहे तर त्याचं टेस्टिंग करतो बरोबर, आणि मग मी ठरवतो की लहान घेऊ का मोठं घेऊ. एक एक पेटवा बरं तुम्ही, मी पाहतो, टेस्ट झालीच पाहिजे ना त्याची.
माय बाई, लय हुशार आहेस रे, म्हणजे अतिच फटाके फोडतो नाही. चालला मोठा लावून दाखवत असते का कोणी फटाका? हं? आणि ते झाड लावतो आणि त्याचे पैसे मग?
काकू, तुम्ही दुकानदाराजवळ जाता साडी घ्यायला, मग साडी उकलून पाहता, खोलून पाहता, कधी कधी त्या दुकानदाराला नेसूनही द्यायला दाखवायला लावता, लावता की नाही? ते दुकानातले माणसं बिचारे अशी अशी गुंडा येतात आणि लागे तुम्हाला नेसूनही दाखवतात. ते तुम्ही पुरी पुरी टेस्टिंग करता की नाही? साडी उकलून पाहता, फाटेल आहे का कुठी, रंग लागेल आहे का कुठी, कशी आहे का आहे. मग तुम्ही साधी एक साडी जर बिना पायाची बिना याची घेत ना, ती एवढा मोठा वर्षभराचा दिवाळीचा फटाका मी बिना पायाचा कसा काय घेऊ?
माय बाई बाई, लय हुशार असे. हं? म्हणजे काय फटाके फोडू फोडू पाहिजे का माले? अरे बा काकू, सारखंच आहे ना. तुम्ही दुकानात जाता, कोणती वस्तू घ्यायला गेली तर खोलून खालून पाहतास की नाही, बरोबर आहे का असं, ठीक आहे का असं असं म्हणून पाहतास की नाही. मग मी आता फटाके घेऊन राहिलो तर मी बी पाहिलंच ना, बिना पाहायचं कसं काय घेऊ मी? का रे होय, मॅट समजतो का तुम्हाला आईले? आ? आली आली चोंबडी आली. ए लाल फुरजडी, हे बाजूले काकूचा आणि माली डील चालू आहे. काकू, दुकान तुमचं आहे, ते मधात बोलायला नका लावू तिले. मी तुमचा गिरायक ना. किती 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 फटाके नेले काकू म्या कालपासून, तुम्हाला माहित आहे ना? हो, नेले आणि वापस तितकेच आणले. आता सांगून ठेवतो, आता नेशीन तर वापस घेणार नाही काय, नाही तर घरी उकल वाकल करतो आणि वापस घेऊन येतो. ह्या नाही पाहिजे तो द्या, तो नाही पाहिजे तो द्या, सारे डबे फोडून ठेवून राहिला मला. मग का रे, तुला म्हटलं तर लेकरे त्या शाळेतल्या लेकरायला सांग, ते त्याला दोस्ताला सांग, तिकडे येटायतले तर सांगितलं कोणाला? कोणीतरी आलं. अरे बा काकू, मी सगळ्यांना सांगितलं ना. थांबा, आता हात धरून आणतो लेकराले. मी सांगितलं ना त्याले की काकूच्या दुकानात जा म्हणून, फटाके दुकान लावलं काकू ना. हा काय मला मारले लेकरं का पिंके, घासले का तेवढे भांडे? घासले दवाई, आताच घासले ना. अरे बा काकू, मला फटाके देऊन द्या ना पहिले. मला झाडाचं मोठा पाकिट पाहिजे आणि ते द्या ना ते. आणि लागे तर मिट्टू बॉम्बचं द्या एक, एक लागे सुतळी बॉम्बचं द्या, आणि एक तो 28 आवाजावाला आहे ना, 32 आवाजावाला तो द्या, 32 आवाजावाला. किसने तू पहिले पैसे आण आणि मग फटाके मी घराला नेतो ना लोक वापस आणतो. हा, किती खेप घेऊ रे त्याला फटाके वापस? मी आता घेणार नाही वापस, नाही तर चाल मोकळा ने आणि पैसे घेऊन ये, काय सांगून ठेवतो. हा ना काकू, तुम्ही का मला असंच समजून राहिले का? मी का तुम्हाला काय हलकट दिसलो काय? मी का तुमचे पैसे डुबवतो काय? अरे फटाके द्या तर खरी, फोडतो, चांगला निघाला तर आणून देतो, नाही निघाला तर मग तुमचा माल खराब, मग फटाकाचा आवाज जर नाही झाला तर हा मग त्याची गॅरंटी तुम्हाला घ्या लागेल ना. हा, तुम्ही तर फटाके विकून राहिले मला, मग मी फटाके घेतो बी, फोडतो बी, मग तो चांगला फुटला पाहिजे ना. हा, मग त्याची गॅरंटी तुमची ना. मग मला पहिले फोडून पाहा लागतील ना, मग मी पैसे देईन ना. नाही फुटला, फुसकी निघाले, मी त्याचे पैसे काय देऊ तुम्हाला? काही बी राजू, काही बी काम आहे तुमचं.
लावलं दुकान नाही, <laughs> बरं केलं बाई.
आ? <laughs> हो शांताबाई, ये ना या. हो शांताबाई, <laughs> तुम्ही म्हटलं मग गेले त्याच्या रिक्षात, लगे आणले, मग परत दिवशीच आणले. तुम्ही गेले ना लगे गेले, मग फटाके आणले. हा, लक्ष्मीबाई आणतो म्हणत, लक्ष्मीबाई बी आणतात.
बरं केलं, फार चांगलं.
का हो काकू, तुम्ही बी आता फटाके फोडता का?
कहू मला का फटाका फोडू नाही काय? मी का फटाके फोडत नाही काय? मी फटाके फोडतो.
<laughs> आता बाबला दादा मोठा झाला, तो तर फोडत नाही ना. मग तुम्ही फटाके घ्या मला देऊन दे. तुम्हाला भेव लागला फटाके गिटाका फोडाचा, मोठा फटाका फोडू नका, चटका गिटका लागेल त्याला. चतरा माणूस पाहिजे मला सारखा. तर मला आवाज दे जा, मी फोडून देईन तुम्हाला.
हो रे, तुला आवाज देईन ना मी फटाके फोडायले. भला बासला आहे बाई ए पाय ना, त्या मन करणाले इकून खाते हा इतका तर बाजिंदे आहे. माझ्या साऱ्याच प्रकारचे आणले का फटाके? फुलझड्या नाही आणला का हो? फुलझड्या आणल्या असतात घेतलंच ना एखादं पाकिट.
आणल्या ना फुलझडे आणल्या, ते झाड चक्री लय आहे माय बाई, त्या टिकल्या लगे ते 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 हे काय म्हणतात बिकी ते बंदुकीत लावतात ते रोल आणि बंदुकी आहेत ना. लहान लेकराईले टिकल्या गिकल्या फोडायले, रोल फोडायले.
माय बाई वा, म्हणजे फुलझड्याचं दे बाई एखादं पाकिट. लक्ष्मीपूजन झालं की मग एखादा उगाव, बाकी काय मग बबड्या काय चाव येत नाही म्हणते.
घ्या ना शांताबाई, घ्या तुमच्या मनानं जे लागते ते घ्या त्यातलं. <laughs> आणि ते कसं आहे का तेल लावलं का मायला असं आज बांधेल बांधेल दिसून राहिलं.
हो तेल लावलं म्हटलं येणेच गुफा, नाही तर मी काय धरतो बुचडा बांधून देतो. पण म्हटलं आज येणेच गुफा, तेल लावला तर सकाळी देव डोकं धुतच नाही तरी पूजा करायले, तर म्हटलं मग तेल लावून घ्या म्हणून लावलं, मग येणेच घातली. <laughs> तुम्ही घालत नाही ना त्याच्या ते न्यारात दिसते. तो याच्यातच तर म्हणत होते, काय केलं हो, कशी दिसून राहिली. म्हटलं काहून <laughs> चांगली दिसून राहिली का म्हटलं. म्हणलं चांगली झाली, धड दिसतो. बोलायला तर माहित तू कशी आहेत ती.
काय या बाया आहेत, दुकान काय याच्या गोष्टी कायच्या. मला फटाके दे म्हणतो काकू, तू देत नाही. मी एक्सपेरिमेंट करतो ना, पाहतो ना, टेस्टिंग करून आणतो ना. नाही त्या काकूला लागे म्हणते घ्या घ्या हाताने घ्या हाताने घ्या. मी का फुकट फुकट मागतो का ते? असा गिरायकाचा अपमान बरोबर नाही हा.